श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि स्वामींवर विश्वास हा तेवढाच निशंक असावा लागतो. जेव्हा ईश्वरावरती, भगवंतावरती एखादा भक्त मनापासून सेवा करत असतो, मनापासून सर्वस्व मानलेला जो ईश्वर असतो ना, तो कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाही. कधीही कोणतीही वेळ जरी असेल तरी देखील स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर नेहमी असतात. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात. भलेही कधी एखाद्या भक्ताने स्वामींच्या सेवेतून जरी माघार घेतली असेल तरी देखील स्वामी आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. एकदा पकडलेला हात स्वामी कधीसुद्धा सोडत नाहीत. योग्य वेळ आली की त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे नक्कीच होत असतात. अशाच एका स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर चमत्कार करून दाखवलेले आहे. त्याच वेळेस जेव्हा की विश्वास डगमगतो, आता असं वाटतं की काहीच राहिलेलं नाही, सर्व काही संपलेलं आहे आणि अगदी शेवटच्या क्षणामध्ये येऊन स्वामी चमत्कार करून दाखवत असतात. आणि हे त्याच भक्तांच्या आयुष्यामध्ये घडत असते की ज्या भक्तांची भक्ती ही तेवढीच स्वच्छ मनाची आहे आणि निस्वार्थ भावनेची आहे. अशाच एका स्वामी भक्त ताईंचा मी आज अनुभव शेअर करणार आहे. आजचा अनुभव हा वाईमध्ये राहणाऱ्या एका ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खरोखरच खूप चांगल्या प्रकारे साथ दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत, चला तर ऐकून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा आहे.
नमस्कार ताई. हा.
नाव सांगताय ताई?
नाही.
राहता कुठे ते सांगायचंय.
वाईमध्ये. मागं पण केला होता ताई मी तुम्हाला फोन, पण मी रडत होते, त्याच्यामुळे ते अर्धवटच अनुभव सांगायचा ठरला.
हा हा हा.
म्हणजे ना, मी आता तीन वर्ष झालं स्वामी सेवेमध्ये.
हा.
आणि सुरुवात म्हणजे कशी, माझ्या नंदनी मला सांगितलेलं की वहिनी तुम्ही स्वामी सेवा करावी चालू, मी चालू केली.
अरे वा.
हा, आणि त्याच्या अगोदर पण होते, पण असं काय म्हणजे एवढंसं ह्याच्यातनं नव्हते मी करत मनापासून, कारण मला सारखेच प्रॉब्लेम यायचे. कधी मला राग आला काय आला की मी सोडून दिलेली स्वामी सेवा.
हा हा.
नंदानी सांगितल्याच्या नंतर मी मनापासून करायला लागले. पण एवढा मला एक म्हणजे महिन्याभरातच एवढा मोठा अनुभव स्वामींनी दिला ना
हं.
की सांगायला सुद्धा म्हणजे असं हे होत नाही, सांगतानाच मला भरून येतं. एवढा मोठा अनुभव मला दिला त्यांनी.
अरे वाह!
माझ्या मुलाला मित्रांनी माझ्या फसवलं होतं त्याच्या बायकोच्या प्रकरणात.
फसवलं होतं?
हां, बायकोच्या प्रकरणामध्ये.
हां, हां.
आणि त्याला म्हणजे ती नकोच होती त्याची बायको, तर त्याला
मुलाला मित्राला?
मित्राला नको होती त्याला बायको ती.
हां. हां, हां.
त्यानं लव्ह मॅरेज केलं होतं. तिला एक मुलगा होता, तिला टी बी लागलेलं आहे
हां. अरे बापरे!
म्हणून त्याला ती नको होती आणि ती काय डिवोर्स घेत नव्हती. तर ती त्याने ह्याला असं म्हणजे फसवलं की तिच्यासोबत चांगला राहायला ह्याला लागला. आमच्या घरी जाणं येणं होतं त्याचं, त्याच्या आईचं जेवण वगैरे आम्ही एकत्रच करायचो, त्याची बायको पण असायची.
हं, हं. हां, हां.
आणि तिला सोडायला म्हणून सांगितली त्यानं आमच्या मुलग्याला की त्याला नेऊन तिला नेऊन तिच्या आईवडिलांपाशी सोड, मला काही वेळ नाही म्हणून.
हां.
तर तो सोडायला गेला तर त्यानं बायकोला सांगितलं की त्याच्यावर बलात्काराची केस टाक तरच तुला मी सांभाळीन.
बापरे!
मग तिनं टाकली केस त्याच्यावर आणि त्याला बंद केला जेलमध्ये.
अरे! अरे, अरे!
त्याला बंद केला म्हणजे मला एकुलता एकच मुलगा आहे आणि दोन मुलं येतात. पण माझं म्हणजे कसं येत आहे ना, मी जसं लग्नाच्या अगोदरपासूनच हलदीतच मी दिवस काढते.
अरे!
वडील पण आम्ही लहान लहान होतो, माझा एक भाऊ होता आहे मला, आणि लहान होतो आम्ही त्याच वेळेला वडील पण आम्हाला सोडून गेलोच निघून, असं बेपत्ताच झालं होतं ते.
हं, हं. अरे! हं.
तेव्हापासून आमच्या आईने पण आम्हाला असंच म्हणजे हे करून सांभाळलं चुलत्यांच्यावर आणि लग्न करून दिलं.
हं, हं.
लग्न केल्यावर पण माझं मिस्टर म्हणजे इतकं दारू प्यायचे, इतकं पेत होते की त्याला काही प्रमाणच नाही, नुसतं पेतच नव्हते. घरात कुठलं काय धान्य ठेवायचे नाहीत, आमचे कपडे ठेवायचे नाहीत, सगळं विकून टाकायचं. मी आपलं दहा रुपये रोजापासून कामं केली, तशी मजुरी केली, तिन्ही मुलं मोठी केली.
हां.
तर त्यांचं मला जमल असं शिक्षण केलं मी.
हां.
आणि माझं सांगायचं म्हटलं तर माझा, तुम्हाला वेळ आहे ना ताई?
हं, हं.
सांगायचं म्हटलं तर माझा म्हणजे सगळं जीवनच त्या मुलावरच हे झालं होतं.
हो ना आता.
म्हणून ते त्याला बंद केल्याच्या नंतर म्हणजे पहिली कंप्लेंट तिने मुंबईत केली, आम्ही तिथनं सोडवून आणला पैसे भरून.
हं, हं. हां, हां.
आणि माझ्या भावाने ह्यांनी पैसे दिले तर तिथनं आम्ही ते सोडवून आणलं दोन अडीच लाख रुपये भरून.
बाप
गावाला आणला की तिनं गावाला येऊन परत कंप्लीट केली.
हं, हं.
मग तिथं तर काय आमचं चाललंच नाही, मग त्याला ते नेलाच त्याने आतमध्ये.
हां.
तर मला ते नंदनी सांगितलं की वहिनी तुम्ही अशी सेवा करा की अकरा गुरुवार करा तुम्ही समर्थांचे.
हां, हां.
मग मी ते अकरा गुरुवार करायला लागले ताई, प्रत्येक गुरुवारी आहे का नाही मी त्याला भेटायला जायचे ना, तर प्रत्येक गुरुवारी ते अनुभव मला असे म्हणजे द्यायचे ना की काय नाही काहीतरी त्याचं ते काम व्हायचंच. आम्ही वकिलाकडे जायचो तर आम्हाला म्हणजे ते प्रत्येक गुरुवारी जे काय त्याचं काम असेल ते गुरुवारीच व्हायचं.
अरे वाह! बरोबर. हां, हां.
आणि त्याला वकिलांनी त्याला सांगितलं होतं की कमीत कमी ते ना तीन महिने, जास्तीत जास्त सहा महिने तर त्याचं म्हणजे तुम्ही अपेक्षाच करू नका असं सांगितलेलं.
हं, हं.
मी समर्थांना एवढं सांगितलेलं की तो जोपर्यंत घरी येत नाही ना तोपर्यंत मी जेवणार नाही, मी कसलं जेवण जेवायचे नाही, फक्त
बापरे!
लिंबू सरबत मी प्यायची. मी जेवाय काही चहा नाही, जेवण नाही, काय नाही, काही सुद्धा नाही.
बाप
आणि काम तर भरपूर करायचे, एवढी म्हणजे समर्थांनी मला ताकद दिली होती.
हां, हां.
शेतीतलं काम, गुरांचं काम, एम I D सीत जायचे, ते कामावर जायचे, ते बारा तासाची ड्युटी करायचे, एवढं सगळं करायचे मी.
बापरे! म्हणजे तुम्ही अन्न त्यागच केलं ताई.
हो. आणि मग त्याच्यानंतर एक दोन महिन्यांना दहा दिवस कमी होते काहीतरी, मला वाटतं बावन्न दिवस का काहीतरी पन्नास दिवस असे झाले.
हां.
तर आम्हाला वकिलांनी सांगितलेलं की त्याला बेल मिळेल म्हणून दोन दिवसात.
हां, हां. म्हणजे तुम्ही किती दिवस असं काढलं बिना अन्न खाता?
गुरुवारी सांगितलं. पावणे दोन महिने.
बापरे! ताई फक्त लिंबू सरबतावर?
हो हो, लिंबू सरबतावर.
एक टाईम पण नव्हता जेवण घेत ताई तुम्ही?
हो, एक टाइम पण नाही, चहा सुद्धा घ्यायची नाही. म्हणजे मला चहा पिऊसच वाटायचं नाही, ते पोटात काय नसायचं ना, त्याच्यामुळे मला चहा नाही प्यावासा वाटायचा. आणि मुळात मला चहा आवडतच नाही शक्यतो. मी आपलं थोडासा सकाळी पिते आणि संध्याकाळी थोडासा.
बापरे!
नाही.
ताई केवढं मोठं हो तुमचं धाडस.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं की त्याला पावणे दोन महिन्यानं वकिलानं सांगितलं की काही चमत्कार असेल ना ताई तुमचा, तुम्हालाच माहिती की आम्हाला एवढी गॅरंटीच नव्हती की हा म्हणजे एवढ्या लवकर ह्याला बेल मिळेल म्हणून.
हां, हां, हां.
तर तिथून म्हटलं तरी किती दिवस लागतील, तर ते वकील आम्हाला बोलले दोन दिवस ते तीन दिवस. तर मी तिथून घरी आले.
हां, हां.
समर्थांना म्हणलं ज्या दिवशी तो घरी येईल ना त्या दिवशी मी गोड करून काहीतरी म्हणलं सगळ्या लोकांना वाटणार आहे, जशी माझी परिस्थिती आहे तसं शिरा का होईना काय म्हणजे जे काय गोड माझ्याच्यानं मिळेल ते कर.
हां, हां. गोड पदार्थ.
हां. आणि दर गुरुवारी मी अशी केंद्रात जायची म्हणजे त्यावेळेस पण अजून पण जातेच म्हणजे दर गुरुवारी, तेव्हापासून आता तीन वर्ष झाली दर गुरुवारी जातेच मी.
हां. हां, हां.
तर त्याच्यानंतर त्याला बेल मिळाली, ती गुरुवारीच मिळाली, गुरुवारीच ती पण बेल मिळाली.
हं. अरे वाह! हां, हां.
तर गुरुवारी मिळालं नाही का आम्हाला पाचच मिनटं लेट झालं म्हणजे वकिलापासून लेटर मिळायला, तिथं नेऊन पोस्टात टाकायला, ते बॉक्समध्ये टाकायला, तेवढ्यात ते बंद झालं.
हां.
तर मी समर्थांना तिथूनच म्हणलं, समर्थ इतकं जवळ आणलं मला तुम्ही त्याच्या, आणि पाच मिनिटासाठी परत मला इथनं मोकळ्या हाताने तुम्ही पाठवताय.
हां. हं.
तरी पण म्हणलं मी जाणार आता घरी, पण म्हणलं मी उद्या परत येणार. दुसऱ्या शुक्रवारी पण तसंच झालं ताई, एक दहा मिनिटासाठी आम्हाला लेट मिळाले, पण आम्ही वाई ते सातारा तेवढ्या अर्धा तास आम्हाला दिला होता की अर्ध्या तासात तुम्ही सातारला जाऊन हे लेटर बॉक्समध्ये टाका.
हां. हां.
आम्ही बावीस मिनिटात नवरा बायको तिथं पोहोचलो आणि त्यांचा मित्र सातारमध्ये,
अरे बापरे!
आणि ते बॉक्समध्ये टाकलं. पण त्याच्या अगोदर गुरुवारी ज्या वेळेस आम्हाला सांगितलं का नाही, गुरुवारच्या पण अगोदर मला वाटतं काहीतरी सोमवारी आम्हाला सांगितलेलं की दोन दिवसात त्याला बेल मिळेल.
हं.
तर मी समर्थांना काय म्हणलं, माझ्या अंगावरून काटा येते की समर्थ आता हे मला कळलंय माझ्या मुलाची बेल होणार आहे, माझं मला तुम्ही देणार आहे परत म्हणून, पण त्याला हे कोण सांगणार आहे, तो वाट बघतोय माझी, मला त्याला आता काय भेटून द्यायना तर, कारण एकच वार ठरलेला होता, सोमवारी आठवड्यात एकदाच भेटायचं, मी तर भेटून आले होते त्याला अगोदरच.
हं. हां, हां. हां, हां. हां. हां, हां.
म्हणून म्हणलं आता आठ दिवस त्याला म्हणजे तो जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत त्याला हे कळणार नाही की तो माझं मला तुम्ही बाळ देणार आहे.
हां, हां.
समर्थाने काय त्याला तिथं जाऊन सांगितलं
बापरे!
की तुझी दोन दिवसात तुझी बेल होणार आहे म्हणून.
आणि त्याला कसं सांगितलं?
त्याला त्याच्या म्हणजे असं अंतःकरणातच वाटायला लागलं की माझी आई मला दोन दिवसातच इथून बाहेर काढणार आहे म्हणून.
अरे वाह!
त्याला वडिलांचं एवढं हे नव्हतं, म्हणजे वडील त्याच्याशी बोलायचेच नाही पहिल्यापासून.
बापरे!
तर त्याला ते कसं म्हणजे ह्याच्यातून असं सांगा अंतःकरणातून असं वाटायला लागलं की मला माझी आई दोन दिवसात त्याच्यातनं बाहेर काढणार आहे, मी घरी आईकडे माझ्या जाणार आहे, असं त्याचं त्यालाच वाटायला लागलं.
अरे वाह!
आम्ही ज्यावेळेस तिथं त्याला बॉक्समध्ये लेटर टाकलं आणि तो बाहेर आला ना बेल मिळून, त्यावेळेस तो कसा म्हणला मला डायरेक्टच म्हणला, आई गं मला कोणी गं येऊन असं सांगितलं असेल, मला त्याने मिठी मारली, त्याच्या वडिलांना मारली आणि म्हणला मला असं काय गं झालं असेल गं की मी दोन दिवसात बाहेर येणार आहे म्हणून, दोन दिवसात मी तुम्हाला भेटणार आहे, असं का मला झालं असेल.
हां. अरे वाह! म्हणजे स्वामींनीच त्याला सांगितलं ताई.
हा, त्यानेच सांगितलं त्याला की तू दोन दिवसात जाणार आहेस म्हणून घरी.
हं.
आणि घरी आल्याच्या नंतर मग त्याच्यानंतर पण आम्ही जरा चुकलोच म्हणजे खरंच आहे थोडं परीक्षा करण्यात म्हणजे ह्याच्यात की त्याचं दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं, तिचं पण लग्न झालं झालं होतं आणि ह्याचं पण पहिलं लग्न झालं, त्या ती काय राहिलीच नाही आमच्यापाशी, दोन तीन दिवसातच निघून गेली दुसऱ्या मुलाबरोबर ती पळून.
काय झालं? हां. हां, हां.
पण तिला पण आता पहिल्या नवऱ्याचं पण तिचा डिवोर्स झाला नाही, ती काय आमच्याशी व्यवस्थित नसती, ती आमच्या बरोबर नाही बोलून देत त्याला.
हां, हां. हां, हां.
फक्त जर काय पैसे वगैरे पाहिजे असले तरच ती आमच्याशी बोलून देते, मागायला लावते, नाहीतर ती आमच्याशी काय नसती व्यवस्थित.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते एक अनुभव झाला आणि आत्ता नवीनचा एक अनुभव, एक दोन महिने झालं, एवढं मला माझ्या मिस्टर मिस्टरांनी त्रास दिला ना दारू पिऊन की भयानकच.
हां.
आणि एक दिवस काय केलं त्यांनी, फुल पिलेलंच, मला शिव्या दिल्या, हे ते बरंच काय काय केलं, माझ्याशी भांडण केलं. आणि स्वामींचं जिथं
मुलगा ताई तुमच्या घरीच आला का डायरेक्ट?
मुलगा का?
हां.
हा, आम्ही तिथून त्याला घरीच घेऊन आलो त्या दिवशी, ते तुम्हाला सांगितलं ते.
हां हां.
म्हणजे त्याची ते बेल झाली तिथून ते आम्ही घरीच आणला त्याला त्या दिवशी तो तिथून.
हं.
आणि ते मी समर्थांचं अकरा गुरुवार केलं होतं, त्याचं उद्यापन केलं, नऊ मुलं जेवायला घातली तर गोड करून.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर मी ती सेवा चालूच ठेवली, म्हणजे रोज आपली एक माळ मी ती सेवा ती एक माळ मी करायची, ते करायची, ती चालूच होती.
नित्य सेवा आपली. हां.
आणि मंदिरात आपली दर गुरुवारी मी ते जातच होते.
हां, हां.
मधल्या काळात जरा मी पुण्याला गेले त्याच्यासोबत, तेव्हा ते म्हणजे जाणं येणं एक पाच सहा महिने माझं नाही जाता आलं, पण मी आले घरी गावाला तर जायचे मंदिरात स्वामींना भेटायला.
हां, हां, हां. हं.
पण आता तिथून पुण्यावरून आम्ही इथं राहिल्याच्या नंतर मी परत सुरू केलं जायला.
हं.
आता माझे मिस्टर पण माझ्यासोबत येते आणि ते
अरे वाह! ते बरं झालं. त्यांची दारू सुटली का?
हा, मग ते सांगते ना पुढचा अनुभव की ते बरेच दिवस झाले माझ्यासोबत मंदिरात येत होते दर्शन घ्यायला.
हां, अच्छा. हां.
आणि ते एक दिवस असं इतके पिलेले इतके की त्यांना काय म्हणजे काय आपण बोलतोय ते समजतच नव्हतं.
अरे वाह!
त्यांनी समोर मंदिराच्या समोर जाऊन स्वामींना शिव्या घातल्या,
अरेच्या!
एवढ्या शिव्या घातल्या की वाटल तसे कसं पण बोललं. तर मीच समर्थांना म्हणले, म्हणलं मी आता कंटाळली ह्या नवऱ्याला, मला खरंच इतका कंटाळा आलाय की मला असं वाटतंय की तो नवरा बी नको आणि माझं जीवन पण नको, मला असं वाटायला लागले.
हां. हां.
समर्थ एक तर मला तरी तुमच्यापाशी न्या, नाही तर तुम्ही मला ह्याच्यातनं काहीतरी मार्ग काढून सोडवा तरी.
हां, हां.
मग त्यांनी त्या दिवसापासून जे त्यांची दारू बंद केली ना, आज दोन तीन महिने झाले अजिबात नाही, कसलीच दारू घेत नाही.
आणि हां, हां. म्हणजे काय शिव्या दिल्यानंतर काय झालं त्यांना, काय प्रचिती वगैरे आली का? काय झालं?
आली ना प्रचिती कशी आली त्यांना की आपलं निरंजन लावलेलं असतो ना दिवा, त्यात आम्ही संध्याकाळी झोपलेला असं आम्ही मंदिराच्या शेजारीच हॉटेलवर आम्ही कामाला आहे, तिथेच आपलं ते देव वगैरे आम्ही हे केलं ते, तर असं तिथेच झोपलेलो आम्ही.
हं. हां. हां, हां. हं.
माझी मी अनुभवच बघत असते नेहमी, मी फक्त तुमच्याच चॅनलवर अनुभव बघते, बाकी कोणाच्याच चॅनल नाही मी बघते.
हां, हां, हां.
तर मी अनुभव तुमचेच बघत होते ते. आणि फॅन लावलेला फॅन लावलेला तर मला ते निरंजन मधली ती अशी ज्योत अशी स्पीड न हलत होती ना की म्हणजे असं डोळं सुद्धा आपलं त्याच्यावर थांबत नव्हते, एवढी स्पीड न हलत होती.
हां, हां.
तर मी कसं म्हटलं, मला त्यांनी म्हणलं अरे झोपलीच हे बघ काय होतंय इथं बघ तरी, दोन तीन दिवसातच ते म्हणजे त्यांनी शिव्या दिल्याच्या नंतर.
हां, हां, हां.
तर म्हटलं नाही अहो फॅन लावलाय त्याच्यामुळे म्हणलं ते होत असेल तसं.
हां, हां.
म्हणलं नाही नाही फॅन नाही होत आता, नेहमी लावत नाही.
हं.
तर मी आपलं तसंच लक्षच दिलं नाही, म्हटलं ह्यांच्या कुठं नादाला लागाय येणाऱ्यांच्या काय ते आपलं बोलत राहतात.
हां, हां.
मग मी आपलं तसंच हे केलं तर त्यांना ते समर्थांचा चेहराच त्याच्यात दिसायला लागला पूर्ण.
बापरे! आणि हालत होतं म्हणजे रागवलेला चेहरा दिसत असेल.
हा, ते काय दिसत होतं ते त्यांना काय ते मला सांगताच आलं नाही, मला नाही दिसलं ते चेहरा, ते हालत होतं ना ते फक्त मला दिसलं की एवढं स्पीडनं आपण म्हणजे डान्स कसं एखादं बाळबीळ करतो असं त्याचं ते हे चाललं होतं.
हां, फक्त त्या हां, हां. हां, हां. वाऱ्यामुळे म्हणजे फॅनचं पण फॅन पण चालू होता आणि दररोज तर फॅनमुळे म्हणजे फॅन चालू असला तरी दिवा हलत नाही.
नाही हलत एवढ्या स्पीडनं, हल्ला तरी एकदम नॉर्मल हलतो ना, एवढ्या स्पीडनं नाही हलत.
हां, हां, हां.
आता नेहमीच आम्ही लावतो ना, पण एवढ्या स्पीडनं नाही कधी हलला. त्या दिवशी स्पीडनंच हलत होता तो दिवा.
हं.
मग ते घाबरलं, म्हणले मला चांगला असा अनुभव दिला, आता मी आतापासून दारू नाही पिणार.
हं. अरे वाह!
तेव्हापासून अजिबातच नाही. खूप शांत आले, म्हणजे पन्नास टक्के ते शांत आले तेव्हापासून ते. त्यांचं ते चिडचिड करणं, त्यांचं ते रागावणं, हे ते लय शांत आलं ते.
बरं झालं.
आणि आता ते दर गुरुवारी माझ्यासोबत मंदिरात येते ते.
अरे वाह! म्हणजे आता ते पण त्यांना पण स्वामींवर विश्वास बसला.
हा. आणि मी असं म्हणजे रोजचे नैवेद्य वगैरे दोन्ही टाइम दाखवते ना, तर ते मी कधी कधी म्हणते जा तुम्ही ते नैवेद्य दाखवून या, तर मनापासून दाखवते नैवेद्य, असं घेतात.
हां, हां. अरे वाह! बरं झालं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तवापासून त्यावेळेस मी काय केलेलं, यांची ते ह्यांनी दारू सोडावी म्हणून एकवीस दिवस पहाटेची तीन वाजता उठायचे, कधी दोनलाच उठायचे.
हां. हं.
आणि ते अकरा माळी जे तीन वेळा तारक मंत्राचं तीर्थ बनवायचे ते त्यांना द्यायचे.
हं, हं, हं.
त्याच्या अगोदर हे त्यांनी शिव्या घालायच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर पण मी ते एकवीस दिवस नव्हते झाले तरी मी ते चालूच ठेवलं होतं. तर ते तवापासून दिव्यात आहे का नाही रोजचे दोन्ही टाइम फुल असं म्हणजे चंद्रकोरची फुल किंवा असं
हं, हं. हां. चिन्ह बनायचं काही.
अं,
वेगवेगळी चिन्ह बनत असतील.
दोनच दोनच म्हणतात, चंद्रकोर किंवा असं म्हणजे वट वडाच्या झाडाचं एक असं एक हे बनतं झाडासारखं, वडाच्या झाडासारखं असं एक बनतं त्याच्यात. एवढी दोनच असतात, दुसरं काही कधीच नाही झालं.
हां, हां.
पण ते पहिलं जरी समजा हे झालं ना, विरघळलं ना, कंटिन्यू दिवा चालू असला आणि ते विरघळलं तरी लगेचच ते तेलामध्ये हे होतं आणि दुसरं चालू होतं आणखी लगेचच.
हं. अरे वाह!
पण ते दोन्ही टायमिंग ते देवापासलं झालं, तुळशीला दिवा लावते ना तर तिथं सुद्धा ते फुल बनतं तुळशीच्या दिव्यात पण.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
असे छोटे मोठे बरेचसेच अनुभव आहे, छोटे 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 छोटे. आता काय एवढं नाही सांगत मी, कामावर आहे.
हं, हं.
पण असं म्हणजे माझ्या बाबतीत इतकं काय सगळं समर्थांनी व्यवस्थित आणलं घडवलं.
हां, हां.
आता एवढीच समर्थांजवळ प्रार्थना आहे माझी की माझ्या मुलग्यानं आई वडील म्हणावं आणि एक चांगला मुलगा म्हणून समर्थांनी मला ते परत माझा मला द्यावा, माझ्यापासून दूर गेला, एवढंच मी मागते, दुसरं काही समर्थांना मागत नाही.
हं. हं, हं. नाही होईल. होईल की हो ताई, आता एवढं स्वामींनी तुम्हाला तारले, आता पण तारतील की हो ताई.
हा, मग आता कसं आता वय तर झालेलंच आहे माझं.
हं, हं, हं.
माझं आता एवढंच मत आहे की शेवटच्या क्षणाला आपल्या समर्थांनी माझं तेवढं करावं बस, ह्याच्या पलीकडे मला काही नको. मुलगा मुलगा माझा मला दिला, बास झालं.
करतील की हो. देणार की हो ताई, आपल्या भक्तांसाठी स्वामी काहीही करायला तयार असतात. आता तुम्हीच विचार करा, तुमच्या मुलाची तारीख नसताना सुद्धा त्यांनी त्याला बाहेर काढलं.
हो हो
आणि तुम्ही म्हटला की मिस्टरांना मी कंटाळले स्वामी, तर स्वामींनी तुमच्या मनासारखं केलं, त्यांची दारू सोडली.
हो, त्यांना खूप नाद होते असे, म्हणजे भरपूर मटका जुगार हे ते बरंचच काय काय होतं त्यांचं.
हां, ते पूर्ण सुटलं ना ताई?
सगळं बंद केलं. हो, सगळं सगळं बंद केलं ते.
हं, बघा मग.
काही सुद्धा नाही. त्यांना असं.
तुम्हाला जे ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद वाटेल त्याच गोष्टी स्वामी करायला लागलेत ना.
हो हो लागले.
तुम्हाला मुलगा सुटायला पाहिजे होता तर मुलगा सुटला. मिस्टरांची दारू सुटायला पाहिजे होती ते पण सुटली.
हो हो.
मिस्टर स्वामी सेवेत आले ताई.
हा, मग आता एवढीच इच्छा आहे की मुलग्याला पण स्वामी सेवेत घ्यावा त्यांनी आणि ते एक चांगला मुलगा म्हणून माझा मला त्या बाईपासून सोडवून परत द्यावा. त्यांना जर योग्य वाटत असेल की ती बाई ती योग्य आहे आमच्यासाठी तर तिला ठेवावी, नसेल वाटत योग्य समर्थांना तर तिला आपली त्यांनी बाजूला काढावी आमच्यापासून. ते काय लग्न वगैरे केलेलं नाही तिनं.
हां, हां.
एक मुलगी आहे, ते आम्हीच सांभाळतो.
हां.
काय पैसा पाणी लागला तरी मी इथून काम करून पण आपलं मी त्यांना देते मुलग्यासाठी माझ्या.
हां, हां. नाही, शेवटी कसं आहे की स्वामी आपल्या भक्तांच्या हिताचंच बघत असतात ताई. ज्यामध्ये आपल्या भक्तांचं हित आहे, चांगलं आहे, त्यासाठीच स्वामी प्रयत्न करत असतात नेहमी.
हम्म. हा. हा, अक्कलकोटलाच मी बोललेले समर्थांना की मी मुलगा माझा सुटला की घेऊन येईन तुमच्या दर्शनाला, पण तो आमच्याशी राहत पण नाही आणि एवढं बोलत नाही, त्याच्यामुळं त्याला काय न्यायचं हेच व्हायना मला, शक्यच व्हायना.
हां, हो ना, पण तुम्ही तुमच्या मुलाला म्हणा ना, आपण जाऊया अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. मी स्वामींना प्रार्थना केली होती की तू सुटल्यानंतर मी येईल अक्कलकोटला दर्शन घेण्यासाठी. मग स्वामींची इच्छा असेल तर तो पण येईल ना. आणि त्याला त्याला एवढे स्वामींचे आवाज ऐकू आले, त्याला विश्वास बसला की कोणीतरी मला आई माझी सोडवणार आहे दोन दिवसात.
नाही बोलले की.
म्हणजे स्वामींची काहीतरी लीलाच असणार आहे ना हो ताई.
हा, पण त्याला मी बोलले ना की मला जायचंय तुला घेऊन म्हणून बोलले, ते बऱ्याचदा बोलले, पण तो त्या बायकोच्या ह्याच्यात ना मला हो म्हणतोय, पण ती नाही ना पाठवत आहे.
मग काय बोललं?
तो मला बोलतोय की मी येणार.
हं, मग तिला पण तिला पण चल म्हणायचं मग.
ती नाही आमच्यासोबत येतच नाही कुठंच. चला म्हणलेलं आमच्याशी बोलत नाही, काय नाही काय नाही कसलंच.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ते जरा मला थोडं अवघडच पडतंय त्याला न्यायचं.
हां, हां, हां.
बघूया आता समर्थांची इच्छा त्यांना जर.
हो, अक्कलकोटला जायचं म्हटलं ना ताई, की स्वामींनी बोलावलं तरच जातात.
हा, तेच ना, मग मी आता तसंच म्हणते, स्वामींची इच्छा असेल तर बोलवतील.
हं, स्वामींनी बोलवलं की काहीही करून लोक जातातच अक्कलकोटला ताई.
हम्म. चालतंय ते माझा श्री स्वामी समर्थ.
हं. हं, चला मी शेअर करते हां.
हां हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा आयुष्यामध्ये सर्व काही संपते तिथून पुढे श्री स्वामी समर्थांची लीला सुरू होत असते. आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये कधीही स्वामी केव्हाही येऊन आपल्या भक्तांचे आयुष्य सावरून जात असतात. फक्त त्या भक्तांचा स्वामींवर विश्वास तसा असायला हवा.
जेव्हा स्वामींवर विश्वास असतो ना, तर शेवटच्या क्षणामध्ये देखील स्वामी चमत्कार करत असतात. आणि असाच चमत्कार या ताईंच्या आयुष्यामध्ये झालेला. जेव्हा मिस्टरांनी एवढे स्वामींना काय शिव्या वगैरे दिल्या, काय काय केलं, परंतु स्वामींनी त्यांच्या आपल्या भक्तासाठी सर्व काही व्यवस्थित केले. त्यांच्या मिस्टरांना देखील स्वामी सेवेचा मार्ग दाखवला. तुम्ही विचार करा की एक दिवस बिना अन्न खाता कोणालाच दम निघत नाही किंवा आपण ते सहनच करू शकत नाही. आणि एक उपवास असेल तरी देखील एक उपवास कसा तरी बाहेर निघत असतो, आणि पण या ताई इतक्या दिवस बिना अन्नाच्या राहिल्या, म्हणजेच फक्त लिंबू सरबत घेऊन जर एवढ्या दिवस जर एखादा व्यक्ती जिवंत राहत असेल तर याला दैवी शक्तीच म्हटलं पाहिजे. आणि अशी शक्ती या ताईंच्या पाठीशी खरोखरच खूप सुंदर स्वामींची लीला ना, मी तर नमन करते स्वामींच्या लीलेला, कारण स्वामींची लीला ना अगाध आहे. स्वामी काहीही करू शकतात आपल्या भक्तांसाठी, हे खरोखरच या ताईंच्या अनुभवातून हे सिद्ध झालेलं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर या ताईंचा अनुभव कसा वाटलेला आहे नक्कीच मला कमेंट करून सांगायचे आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. मला या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. आणि जेव्हा तुम्हाला जर एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुमच्या अनुभवातून खूप लोकांना मदत देखील होते. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि जर तुमची तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना खूप खरोखरच काही लोक अशा संकटामध्ये अडकलेले असतात आणि त्यांना मार्ग भेटतो, ही देखील खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही सर्वांनी नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेला आहे. आता तुमचे काम आहे की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव पुढे शेअर करायचा आहे आणि खूप लोकांना स्वामी सेवेचा एक मार्ग दाखवायचा आहे आणि खूप लोकांना एक मदत करायची आहे. तर आपला हा चॅनलचं एकच ध्येय आहे, भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सर्वांनी नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.